एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ज्यावेळेला शिवसेना भाजपचं सरकार आलं आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले त्यावेळची परिस्थिती जर तुम्हाला आठवत असेल तर एकशे एकोणतीस आणि एकशे एकतीस अशा जागा काहीतरी होत्या, कोणाला मेजॉरिटी नव्हती.
हम्म. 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 हम्म.
मनोहर जोशींना जे सामर्थ्य मिळालं ते इंडिपेंडंट लोकांकडे मिळालं, त्यांनी सरकार स्थापन केलं.
हम्म. हम्म.
ते इंडिपेंडंट कोण होते? ते सगळे इंडिपेंडंट शरद पवारांचे सहकारी होते.
हम्म.
म्हणजे शरद पवारांचं सहकार मनोहर जोशींना नसतं तर मनोहर जोशी मुख्यमंत्री होऊ शकत नव्हते.
हम्म. हम्म.
ते सोडून द्या, दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेला शरद पवारांच्या लोकांनी बायकॉट टाकला आणि ते जर मतदान झालं असतं आणि ते आघाडीनुसार झालं असतं तर फडणवीससुद्धा मुख्यमंत्री झाले नसते.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
त्यावेळेसुद्धा शरद पवारांच्या पक्षांनी ते धोरण बाहेरून पाठिंबा दिला.
बाहेरून पाठिंबा दिला त्यांना.
त्यावेळी त्यांनी आवाज काय केला, सांगितलं काय की नाही नाही तर शिवसेना जोडी डोईजड झाली असती वगैरे वगैरे.
हम्म. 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 हम्म.
पण ते सगळं नंतरचं तत्त्वज्ञान आहे.
हम्म.
मुख्यतः त्यांनी फडणवीसला यायला मदत केलेली आहे, मनोज जोशींना यायला मदत केलेली आहे.
हम्म. हम्म.
एवढंच काय, थोडंसं पुढे जाऊन मी असं म्हणेन की एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आणि अठ्ठ्याण्णवमध्ये दोनदा निवडणुका झाल्या.
हम्म.
अठ्ठ्याण्णवला Congress ला महाराष्ट्रात जवळजवळ चाळीस जागा मिळाल्या, चाळीस का बेचाळीस लोकसभेच्या, आणि एकदम नव्याण्णवमध्ये त्या सोळा कशा झाल्या?
हम्म. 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 हो.
कारण नव्याण्णवमध्ये जूनमध्ये शरद पवारांचा पक्ष फुटला आणि तो Congress च्या विरोधात गेला.
हम्म.
आता तो जर विरोधात गेला सोनिया गांधी या मुद्द्यावरती, तर मग त्यांनी त्याच्यावर सरकारमध्ये पण येता कामा नये, पण ते सरकारमध्ये मात्र आले.
हम्म. हम्म.
त्यामुळे शरद पवारांच्या भूमिका हा काही एक स्टेबल भाग नाही आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला.
हम्म. हम्म.
त्यांच्या भूमिका सतत बदलणाऱ्या असतात. त्यांच्यामधली राजकीय शक्ती, राजकीय जाण, राजकीय आकलन, त्यांचा एकूण राजकारणातला वावर आणि त्यांच्या सबंध महाराष्ट्रावर असलेले कॉन्टॅक्ट्स ह्याच्यामुळे त्यांची ताकद खूप आहे.
हम्म. हम्म.
ते समर्थ पुढारी आहेत. त्यांच्या एवढा समर्थ पुढारी महाराष्ट्रात सोडा, देशात सुद्धा नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यांना किती जागा मिळतात ह्याच्यावरती त्यांचं सामर्थ्य अवलंबून नाही आहे.
हम्म. हम्म.
शरद पवारांचं सामर्थ्य is recognised even in Delhi.
हम्म.
फक्त ते आत्ता आपण ज्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतोय त्या कॉन्टेक्स्टमध्ये शरद पवारांनी त्यांची भूमिका पण बेसिक भूमिका बदललेली नाही.
हम्म.
त्यांची बेसिक भूमिका नाही तर मग ते Congressमध्ये काय येत नाहीत, ते Congressबरोबर एकजूट करतात पण Congressबरोबर एकत्र येत नाहीत, पक्षात येत नाहीत. याचं कारण त्यांना माहिती आहे, त्यांना वेगळं राहिलं तर जे स्थान आहे ते पक्षात येऊन स्थान मिळणार नाही.
हम्म. हम्म.